लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रक्रिया पूर्ण झाली. राज्य सरकारकडून पस्तीसशे कोटी बँकांना वर्ग करण्यात आले. दहा जिल्ह्यात हप्ता सुरू झाला.
महिन्यामध्ये दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्र दिला जाणार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आम्ही सुरुवात केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मिळणारा पंधराशेचा लाभ ला लाभ सुरू झाला. त्या
येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत.
जिल्ह्यात हप्ता सुरू झाला, पण लाडक्या बहिणींसाठी दोन नवे नियम करण्यात आलेले आहेत. आता ज्या माता भगिनीला मूलबाळ आहे त्यांच्यासाठी एक नवा नियम लागू केला आहे. लाडक्या बहिणींसाठी मुलांचा एक नवा नियम आलाय. आता तुम्हाला किती मुलं आहेत यावरून तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळेल की नाही हे ठरणार आहे. आता किती मुलं असल्यावर हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. अजितदादा पवार यांनी संकेत दिलेले आहेत. दुसऱ्या नियमांतर्गत ज्या माता भगिनींना आठवा हप्ता पाहिजे त्यांना चार कागदपत्र जमा करावे लागतील, केवायसी करावी लागेल. ज्या लाडक्या बहिणी हे दोन नियम पाळणार नाही त्यांना शंभर टक्के फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. दहा जिल्ह्यात वाटपाचे आदेश दिलेले आहेत. बहिणींना मेसेज येणार, कोणत्याही क्षणी मेसेज येणार, पण तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुम्हाला या दोन नियमांमध्ये तुम्ही बसले नसणार आहे. हे दोन नियम ज्या बहिणी पाळणार नाही त्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. ज्या माता भगिनींकडे चारचाकी वाहन आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली असून आता होळीनिमित्त साडीचं वाटप सुरू झालेलं आहे. चोवीस लाख बहिणींना साडीचं वाटप होणार आहे. साडी मिळवण्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं आहे हे देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. पण दोन नवे नियम, आता मूलबाळ असेल तर तुमच्यासाठी नवा नियम आलाय ज्याचे संकेत अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. सोबत आता दोन नियम आणि चार कागदपत्र ज्या माता भगिनी जमा करणार नाही त्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. आज लाडक्या बहिणींसाठी तीन महत्त्वाच्या बातम्या आल्या, ज्यातील दोन थोड्या धक्कादायक आणि एक आनंदाची बातमी आहे. आज लाडक्या बहिणीला कोणत्या दहा जिल्ह्यात आणि बारा बँकेत पैसे जमा होणार याची यादी देखील जाहीर झालेली आहे. ती यादी पुढे दाखवणारच आहेत. पण दोन नियम आणि चार कागदपत्रे फेब ज्या फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी लागणार आहे हे जर तुम्ही जमा केले नाही, हे नियम पाळले नाही तर तुम्हाला शंभर टक्के हप्ता मिळणार नाही. संपूर्ण सविस्तर हा व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल, कारण की जर तुम्हाला मूलबाळ असेल तर तुम्हाला मूलबाळ असल्यात किती मुलं असल्यावर हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही हे तुम्हाला जाणून घ्यावंच लागेल. हे जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की लाडक्या बहिणींना होळीनिमित्त साडी देखील मिळणार आहे. चोवीस ते पंचवीस लाख महिलांना साडी देण्याचं जे आहे नियोजन ठरलेलं आहे. साडी लावण्या घे मिळण्यासाठी एक यादी आलेली आहे, त्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं आहे हे व्हिडिओ तुम्हाला सांगणार देणार आहे. दोन नियम कोणते, कशा पद्धतीने आठवा हप्ता मिळेल, काय कागदपत्र जमा करायचे, संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पहा. जिल्ह्यांची यादी, बँकांची यादी देखील पुढे देण्यात आली आहे.
आता पहा, किती मुलं असल्यावर, एक मुलगा, दोन मुलगा, तीन मुली, दोन मुली, चार मुली, म्हणजे किती मुलं आणि मुली असल्यावर तुम्हाला हप्ता मिळणार, हा नवा नियम करण्यात आलेला आहे. अजितदादा पवार या याविषयी काय बोलले हे देखील व्हिडिओमध्ये लावून दाखवणार आहोत. कोणत्या बहिणींना हप्ता मिळणार आणि कोणत्या बहिणीला हप्ता मिळणार नाही याविषयी देखील अजितदादा पवार स्पष्ट बोललेले आहेत.
मागं लाडकी बहीण योजना आम्ही आणली ना, त्यावेळेस मी खरं सांगतो पत्रकार मित्रांनो, वीस हजार रुपये महिना ज्या भगिनीचं उत्पन्न आतमध्ये आहे, म्हणजे अडीच लाखापर्यंत तिचं महिन्या वर्षाचं उत्पन्न असावं, अशा महिलांच्या करता, म्हणजे आमच्या शेती शेतकाम करणारी महिला, खुरपणीला जाणारी महिला, किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला, किंवा काही घरात नवरा बायको दोघंही जर नोकरीला असले तर या घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही महिला, अशा महिला, किंवा आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब महिला, किंवा दिवसभर काहीतरी भाजी घ्यायची, संध्याकाळपर्यंत विकायची आणि मग चूल पेटवायची, तिला फार कमी तसं तिचं उत्पन्न असतं, ह्या भगिनी वर्गाच्या करता ती लाडकी बहीण योजना आणलेली होती. आणि ज्यांना ज्या योजनेमध्ये कुठलाच लाभ मिळत नाही, म्हणजे काहींना संजय गांधी निराधार योजनेतनं मिळतो, काहींना श्रावणबाळ योजनेतनं मिळतो, अशा वेगवेगळ्या योजना राज्याच्या असतात ना, तर कुठ ज्यांना कुठल्याच योजनेचा फायदा मिळत नाही, पण आम्ही मी आत्ता ज्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये ते बसतात, अशांच्या करता ही योजना आणली. मी आधी मला वाटतं जूनमध्ये जाहीर केलं आणि जुलैपासून सुरुवात करायची ठरवलं, परंतु ते काही लवकर आमचं होईना. मग शेवटी ऑगस्टमध्ये रक्षाबंधन होतं, मग रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये पाठवले आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात असंही ठरलेलं होतं, एका घरात जास्तीत जास्त दोनच महिला पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टी बऱ्याचशा ठरलेल्या होत्या. अशी चर्चा झाली होती, निर्णय झालेला नव्हता. पुन्हा म्हणाल अजित पवार असं म्हणला की ज्याला लाभ घ्यायचा आहे त्यांना दोनच अपत्य असावी.
कालपर्यंत पाच लाख पन्नास हजार बहिणी अपात्र झालेल्या आहेत. आता तुमचंही नाव अपात्र यादीत येऊ शकतं, कारण की यादी ही वाढत चाललेली आहे. सहा लाख, सात लाख, दहा लाख, पंधरा लाख, स्वतः मुख्यमंत्री म्हणले होते की पंधरा लाख पर्यंत देखील आकडा जाऊ शकतो. त्यामुळे आता नव्या नियमांतर्गत तुमचं नाव जर अपात्र यादीत येऊ द्यायचं नसेल तर आता तुम्हाला हे नियमांचं पालन करावं लागेल. तुमचं आता तुमच्या जिल्ह्यात कधी हप्ता भेटणार, सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची यादी घेऊयात आणि नंतर किती मुलं असल्यावर आठवा हप्ता मिळणार आणि साडी कोणत्या महिलांना मिळणार आणि दोन कोणते चार कागदपत्र जमा करावं लागतील ते पाहूयात. सगळ्यात आधी जिल्हा पहा, पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्याची सगळ्यात मोठी लोकसंख्या आहे, नागपूर जिल्ह्याची देखील लोकसंख्या आहे आणि ठाणे जिल्ह्याची देखील लोकसंख्या आहे. बऱ्याच महिलांच्या कमेंट येत आहेत की आम्हाला पैसे अजून मिळाले नाही, तर बाकीच्या माता भगिनींना पैसे मिळणार आहे, पण विशेषतः नागपूर असेल, पुणे, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती, नागपूर असेल तर इथे पैसे मिळणार आहेत. दोन दिवसाच्या आत पैसे वाटपाचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
पण आता किती मुलं असल्यावर आठवा हप्ता भेटणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एक मुलगा असल्यावर, दोन मुलगा, तीन मुलगा असल्यावर नेमका कधी मिळणार? कारण की यादी आली आहे. पहा, महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे जिल्हे आहेत तर त्यामध्ये पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे. तुमच्या जिल्ह्यात कधी लागणार आहे नंबर हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय होणार आहे, जो विदर्भ आहे, मराठवाडा आहे, त्याचबरोबर नागपूर विभाग आहे, तर या तीन विभागात आणि दहा जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आले आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आठवा हप्ता आजच्या आज जमा होणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्या जमा होणार हे तुम्हाला सांगणार आहे. पण किती मुलं असल्यावर, लक्षपूर्वक ऐका, किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही हे जाणून घ्यावं लागेल. सोबत ई के वाय सी करण्याचे आदेश देण्यात आले आहे. चार कागदपत्र त्यासाठी लागणार आहे. ई के वाय सी देखील करावे लागेल. हे नियम पाळले नाही तर हप्ता मिळणार नाही. लाडक्या बहिणींच्या बँक खात्याच्या संदर्भात देखील एक अपडेट आहे. आधार कार्ड, लक्षपूर्वक ऐका, ज्यांचं आधार कार्ड जर बँक खात्याला जोडलेलं असेल तर त्यांनाच हे पैसे येणार आहे, अन्यथा येणार नाही. ज्या माता भगिनींकडे ट्रॅक्टर व्यतिरिक्त चारचाकी वाहन आहे त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाचे अपडेट आहे. कोणत्या बहिणीला जे आहे हे मिळणार आहे, चारचाकी वाहन असल्यामुळे हप्ता मिळेल की नाही हे तर समजेल, पण साडी कोणत्या बहिणीला मिळेल? आता पहा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे की सोशल मीडियावर ज्या अफवा येतात, चुकीच्या माहिती येतात, त्यावर विश्वास ठेवू नका. स्वतः आदिती तटकरे मानलेले आहेत. महिलांसाठी डीबीटी आता करणं आवश्यक आहे. आता त्यामुळे बँकेची समस्या येणार नाही. पण किती मुलं असल्यावर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही याबद्दल अजितदादा पवार काय म्हणाले ते एकदा ऐकून घ्या. ते म्हणाले की कोणत्याही माता भगिनींचा आमचा विचार सुरू होता की लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू केली जूनमध्ये त्यावेळेस ते म्हणाले होते की आम्ही बराचसा विचार केला होता की ज्या एका घरात दोन महिलांनाच हप्ता द्यायचा, ज्या माता बहिणीला दोनच अपत्य आहेत तर अशा माता बहिणीला हप्ता द्यायचा. पण पुढे चालून झालं काय की बऱ्याचशा गोष्टीमध्ये दिरंगाई झाली किंवा बऱ्याचशा गोष्टीमध्ये उशीर झाला होता, वेळ कमी असल्यामुळे त्यावेळेस तेवढी हे झाले नाही. पण आता पडताळणी सुरू होणार. आता कोणते चार कागदपत्र लागणार, आता लक्षपूर्वक ऐका. लाडक्या बहिणींसाठी नवे नियम, ई के वाय सी अनिवार्य. आता ही जी ई के वाय सी आहे ती ही कशा पद्धतीनं होणार आहे आणि कोणते कागदपत्र आता लागणार आहे, तर लक्षपूर्वक ऐका. आता हा जो ही जी योजना आहे तर या योजनेअंतर्गत आता के वाय सी सुरू करण्याचे जे आहे आदेश सरकारने दिलेले आहेत. आता ही के वाय सी करणं दरवर्षी अनिवार्य असणार आहे. आता यामध्ये काय कागदपत्र सादर करावं लागतील की जी लाडकी बहीण योजना घेणारी लाभार्थी महिला आहे ती हयात आहे का, म्हणजे ती ला लाडकी बहीण योजना हयात आहे का. बऱ्याचशा वेळेस काय होतं, रेशन कार्डाची योजना असतील, इतर योजना असतील. आता मुलांचा नियम तर तुम्हाला समजला, पण आता रेशन कार्डवर साडी मिळणार आहे तर ती कशी मिळणार? कारण काय होतं बऱ्याचशा वेळा काय होतं, हे जे लाभार्थी हयात आहे की नाही, लाभार्थी त्या ठिकाणी हयात आहे की नाही, लाभार्थी मयत झाला आहे का नाही, याचं चेकअप करण्यासाठी ही के वाय सी केली जाणार. तर यासाठी जवळपास जून ते जुलै दरम्यान ही जी के वाय सी करणं अनिवार्य आहे. म्हणजे आता प्रत्येक वर्षाच्या जून ते जुलै दरम्यान ही के वाय सी करावं लागेल. आता ही के वाय सी म्हणजे काय, याच्यात काय चेक होणार की तुमचं कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे का, तर हे जर असेल तर त्यातून वगळलं जाणार. प्रत्येक लाभार्थी महिलेचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासले जाणार. म्हणजे एखाद्या माता भगिनी अशा आहेत की ज्यांना चाळीस हजार पन्नास हजार अशा पगार आहेत, तर अशा माता भगिनींनी लाभ घेतलेला आहे, तर मग अशा प्रकारच्या माता भगिनी ह्या बाहेर काढल्या जातील. तसेच अपात्र महिला ज्या निघतील तर त्यांची जिल्हा स्तरावर फेर तपासणी होणार आहे आणि त्यानुसार निकषात न बसणाऱ्या बहिणींना वगळण्यात येणार आहे.
बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या ल- जे कुटुंब आहे त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे असंही त्या ठिकाणी सांग बऱ्याचशा माध्यमांकडून समजलेलं आहे. तर मग त्यानुसार साडेपाच लाख महिला बाहेर गेल्या, तर यानुसार जून जुलैमध्ये पुन्हा एकदा के वाय सी होणार, पुन्हा एकदा पडताळणी होणार. तर त्यानुसार लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे आणि सो त्या संदर्भात ते प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. आता राहिला प्रश्न साडी, आता साडी कोणत्या माता भगिनीला मिळणार, साडीचा काय विषय आहे, तर साडी जी आहे राज्यातील चोवीस ते पंचवीस लाख महिलांना मिळणार आहे, ज्याचा जी आर देखील आलेला आहे. आता ही जी योजना आहे तर एक रेशन कार्ड एक साडी योजना आहे. या योजनेचं नाव एक रेशन कार्ड एक साडी योजना आहे. तर ही जी साडी वाटप आहे जळगाव जिल्ह्यातील भुसावळमध्ये हे दहा महिलांना साडी वाटप करून याचं उद्घाटन जे सावकारे साहेब आहेत वस्त्रोद्योग मंत्री त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये ही साडी मिळणार, त्याच्यात नंबर लावण्यासाठी काय पात्रता आहे लक्षपूर्वक ऐका. तर ही साडी देखील तुमच्या जिल्ह्यात वाटप होणार आहे. ही साडी वाटप होणार आहे रेशन दुकानामध्ये. आता यासाठी तुमचं जे रेशन कार्ड असणार आहे तर ते अंत्योदय रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. अंत्योदय रेशन कार्ड जर तुमचं असेल तर तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आता अंत्योदय रेशन कार्ड ज्या माता भगिनीकडे आहे तर त्या राज्यातले चोवीस लाख कुटुंब आहे, तर त्या चोवीस लाख कुटुंबातल्या प्रत्येकी कुटुंबातल्या एका महिलेला ही साडी मिळणार आहे. आता जर तुमच्या कुटुंबामध्ये दोन लाडक्या बहिणी असतील तर त्यापैकी कोणत्या तरी एकाच बहिणीला ही साडी मिळणार आहे. दोन दोन माता बहिणीला ही साडी मिळणार नाही, एकाच बहिणीला साडी मिळेल. त्यासाठी अंत्योदय रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. ही साडी मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या रेशन कार्डची ई के वाय सी करणं गरजेचं आहे. त्या के वाय सीसाठी तुम्ही सर्व घरातले सदस्य रेशन कार्ड दुकानावर घेऊन गेलं पाहिजे आणि त्या फोर जी पॉस मशीनवर बोटाचे ठसे ठेवून सत्यापन म्हणजेच त्यांची ई के वाय सी करून घेतली पाहिजे. हे जर केलेलं असेल तरच तुम्हाला जो आहे तो साडीचा लाभ मिळणार आहे. आणि रेशन कार्डची देखील तपासणी आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत होऊ शकते, तर त्यामुळे रेशन कार्डची देखील के वाय सी करणं आता गरजेचं आहे. ती देखील लवकरात लवकर करून घ्या, कारण की मार्चपासून नियम त्या ठिकाणी बदलू शकतात आणि कदाचित तुमचं रेशनही बंद होऊ शकतं. त्यामुळे ही के वाय सी तुम्ही लवकरात लवकर कधीही करून घेतलेली चांगली असेल. तर अशा पद्धतीनं नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.